छत्रपती संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांच्या संघर्षाचा धगधगता इतिहास. शिवछत्रपतींसारख्या सिंहाचा हा छावा त्यांच्या पराभवासाठी खुद्द औरंगजेब बादशाह महाराष्ट्रात उतरला. मुघलांचे मोठे मोठे सरदार याच उद्देशाने जंगजंग पछाडत होते. एवढेच नाही तर इंग्रज, पोर्तुगीज, जंजिराच्या सिद्दी, म्हैसूर असे सगळे बलाढ्य शत्रू स्वराज्यावर डूख धरून होते. या साऱ्यांशी संभाजी महाराजांनी एकाच वेळी झुंज दिली, त्यांचा पराभव केला, पण शंभूराजांचा घात केला तो स्वकीयांनी. संगमेश्वर येथे त्यांच्यावर दगाफटका झाला. फितुरांच्या मदतीने मुघल सरदार मुकर्रब खानाने मोठ्या सैन्यासह हल्ला केला होता. मराठ्यांचे संख्याबळ कमी पडले. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. सेनापती म्हाळोजी घोरपडे व अनेक वीर या प्रसंगी धराधरी पडले. शत्रूंनी संभाजी राजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलशांना जिवंत पकडले. विद्युत वेगाने त्यांना औरंगजेबाकडे नेण्यासाठी बहादूरगडाच्या दिशेने मुकर्रब खान निघाला. अनेक जणांना असा प्रश्न पडतो की संगमेश्वर ते बहादूरगड या जवळपास साडेतीनशे किलोमीटरच्या अंतरात महाराजांना वाचवण्यासाठी कुणीच पुढे आलं नव्हतं का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, अनेकांनी यासाठी प्रयत्न केले होते. यात सर्वात पहिला हल्ला केला होता जोत्याजी केसरकर यांनी. जोत्याजी केसरकर सं केसरकर संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. महाराजांच्या प्रत्येक स्वारी शिकारीच्या प्रसंगी ते सोबत असायचे. मात्र संगमेश्वराच्या बैठकीत ते हजर नव्हते. जेव्हा त्यांच्या कानावर ही बातमी पडली तेव्हा ते पेटून उठले. कोणत्याही यातनेची वाट पाहत बसले नाहीत. स्वराज्याचा पोशिंदा मुघलांच्या ताब्यात गेला आहे आणि त्याला आपल्या आपल्याला सोडून आणायचं आहे हे त्यांच्या डोक्यात होतं. त्यांनी काही धनगर मुलांची तुकडी तयार केली. मुकर्रब खान मोठी तयारी करून आला होता. त्याचा हा हल्ला अचानक झाला नव्हता, तर त्याने या कारवाईची आखणी व त्यानंतर बहादूरगडला जायचं नियोजन अत्यंत काळजीपूर्वक केलं होतं. पण तरीही बत्तीस शिराळ जवळ अचानक झालेल्या हल्ल्याने तो थोडासा गोंधळला. उणेपुरे शंभर मावळे घेऊन जोत्याजी मुघलांवर तुटून पडले होते. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे समोर येईल त्याला कापत सुटले होते. सगळ्यात आघाडीवर असलेल्या जोत्याजींना हजारोंच्या गर्दीत साखळदंडांनी बांधलेले गेलेले स्वराज्याचे छत्रपती दिसत होते. जीवाच्या आकांताने हे मावळे लढत होते, मात्र त्यांचं बळ तोकडं पडलं.
मुघलांच्या संख्याबलाचा जोर मोठा होता. दुर्दैवाने सगळे मावळे धारातीर्थी पडले, रक्ताने न्हाऊन निघाले. जोत्याजी केसरकर सुद्धा त्या शिराळ्याच्या जंगलात जमिनीवर जखमी होऊन कोसळले. संभाजी महाराजांना सोडवण्यात ते अपयशी ठरले. असाच शेवटचा प्रयत्न संभाजी महाराजांचे दुसरे अंगरक्षक रायप्पा महार यांनी देखील केला होता. मात्र त्यांना औरंगजेबच्या सैनिकांनी ठार केले. क्रूर औरंगजेब बादशहाने संभाजी महाराजांचे हालहाल केले. त्यांचे डोळे काढले, कातडी सोलून काढली, त्यांची धिंड काढली. मात्र शेवटपर्यंत शंभूराजांनी आपला स्वाभिमान सोडला नाही. अखेर त्यांच्या त्यांच्या व कवी कलशाचा शिरच्छेद करण्यात आला व शरीराचे तुकडे तुकडे करून तुलापूर वढू येथे फेकून देण्यात आले. मराठी सत्तेसाठी हा मोठा धक्का होता. महाराणी येशूबाई यांच्या नेतृत्वाखाली राजधानी रायगडावर नेटाने लढा देण्यात आला. मात्र पुन्हा एकदा सौकियांच्या गद्दारीमुळे मुघलांना अजिंक्य अशा रायगडावर विजय मिळवता आला. राजाराम महाराज सुखरूपपणे पन्हाळा व तिथून दक्षिणेत जिंजीला निघून गेले. मात्र येशूबाई राणीसाहेब आणि युवराज शाहू महाराज मुघलांच्या तावडीत सापडले. संभाजी महाराजांशी क्रूरपणे वागणाऱ्या औरंगजेबाने शाहू महाराजांना त्रास दिला नाही. पंचवीस वर्ष तो महाराष्ट्रात राहून मराठ्यांना संपवण्यासाठी संपवण्यासाठी तडफडत राहिला. मात्र संताजी, धनाजी अशा सरदारांनी तारा तारा राणी बाईसाहेबांनी लढा चालू ठेवला. मराठ्यांच्या चिवटपणामुळे अखेर औरंगजेब बादशहा मराठी मातीत गाडला गेला. युवराज शाहू मराठ्यांची सुटका झाली. त्यांनी महाराष्ट्रात परत येऊन छत्रपती पदावर हक्क सांगितला. करवीर पाठोपाठ सातारा येथे स्वराज्याची स्वतंत्र गादी निर्माण झाली. शाहू राजांना औरंगजेबाने नासधूस केलेले स्वराज्य परत उभा करण्याचे आव्हान समोर होतं. अशा वेळी त्यांच्या पाठीशी उभे राहणाऱ्यांमध्ये सर्वप्रथम होते संभाजी महाराजांचे निष्ठावंत सेवक जोत्याजी केसरकर. औरंगजेबाच्या कैदेत असतानाही शाहू महाराज व येशूबाई येशूबाई राणीसाहेब यांच्या विश्वासात तेच होते. कैदेत असतानाच शाहूरायांचं लग्न जुळवण्यात देखील त्यांनीच पुढाकार घेतला होता. साताराच्या दरबारात जोत्याजींना प्रमुख सल्लागारांमध्ये स्थान दिलं. शाहू महाराजांनी त्यांना सरदेशमुखी दिली, अठरा कारखान्याचा अधिकार दिला. त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून सातारा शहरात केसरकर पेठही वसवली. आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या जोत्याजी केसरकरांची समाधी आपल्यास पाहावयास मिळते.